अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज वेंगुर्ले तालुक्याचा जर विचार करता दुपारपर्यंत 47.61% एवढं मतदान झालेलं आहे. म्हणजे एकूण जे मतदार आहेत वेंगुर्ले तालुक्यात त्यात 1659 एवढे मतदार हे वेंगुर्ले तालुक्यात आहेत पदवीधर मतदारसंघासाठी. आणि यातून आता दुपारी 1 वाजेपर्यंत 790 मतदारांनी मतदान केलेलं आहे. म्हणजेच आतापर्यंत दुपारी 1 वाजेपर्यंत 47.61% एवढं मतदान झालेलं आहे. वेंगुर्ले तालुक्यात वेंगुर्ला तहसील कार्यालयात 2 मतदान केंद्र आहेत, तर शिरोडा अवी बावडेकर महाविद्यालयात 1 मतदान केंद्र आहे. आणि या तिन्ही मतदान केंद्रावर ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडत आहे. मी आता आहे वेंगुर्ला तहसील कार्यालयात आहे आणि या ठिकाणी सुद्धा जे मतदार आहेत कोकण पदवीधर मतदारसंघासाठी त्यांनी सकाळपासून मतदानासाठी रांगा लावलेल्या आहेत. सकाळी काहीच संत प्रमाणात मतदान पाहायला मिळालं, मात्र दुपारी 10 वाजल्यानंतर सकाळी आणि आता दुपारपर्यंत, आता 1 वाजून गेलेला आहे आणि दुपारपर्यंत आता मतदारांच्या रांगा या आपल्याला पाहायला मिळत आहेत. रांगेत मतदान या ठिकाणी होतं आहे. 2 केंद्र आहेत आणि दोन्ही केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत आहेत. जर एकंदरीत विचार केला तर महाविकास आघाडी आणि महायुती अशी ही थेट निवडणूक पाहायला मिळत आहेत. उमेदवार जास्त असले तरी या दोघांमध्येच ही निवडणूक प्रक्रिया ही या ठिकाणी जी लढत आहे ती पाहायला मिळते. आणि अजूनही जे पदवीधर मतदार आहेत ते या ठिकाणी मतदानासाठी येत आहेत. मतदान प्रक्रिया ही या ठिकाणी पार पडत आहे. मी आता आहे वेंगुर्ला तहसील कार्यालयातील ही दृश्य आहेत.
कुठे आहे?
आता दुपारी 1 वाजेपर्यंतची ही आकडेवारी जी आहे ती वेंगुर्ला तहसीलदार ओमकार उतारी यांनी दिलेली आहे आणि या आकडेवारीनुसार आतापर्यंत 47.61% एवढं मतदान हे झालेलं आहे. जे आपलं वेंगुर्ले तहसीलदार जे केंद्र आहे यात आतापर्यंत पुरुष 180, त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया आहेत त्या 132 या स्त्रियांनी मतदान केलेलं आहे. असे एकूण 312 एका मतदार केंद्रावर मतदान झालेले आहे. त्याचप्रमाणे जे तहसील कार्यालयातलं दुसरं मतदान केंद्र आहे यात आतापर्यंत 211 आणि 120 स्त्रिया, 211 पुरुष आणि 120 स्त्रिया असं एकूण 331 मतदान हे पार पडलेलं आहे. त्याचप्रमाणे जे शिरोडा येथील मतदान आहे यात शिरोडा मतदान केंद्रावर मात्र कमी मतदान पाहायला मिळतं आहे. पुरुष 80 आणि स्त्रिया 67, एकूण 147 मतदार, अशा प्रकारे एकूण 790 मतदारांनी मतदान हे केलेलं आहे. एकूण जे मतदार आहेत त्यापैकी ही टक्केवारी हाती आलेली आहे. तहसीलदार ओमकार उतारी यांनी ही माहिती दिलेली आहे. एकूण 1659 मतदार हे वेंगुर्ले तालुक्यात आहेत, तिन्ही मतदार केंद्रांचा जर विचार केला तर. आणि ही आताची आकडेवारी समोर आलेली आहे. अतिशय शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत आहेत. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी शांततेत मतदान होण्यासाठी वेंगुर्ले पोलीस ठाण्यामार्फत सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि मतदारांना रांगेत या ठिकाणी मतदान करता यावं, सुरळीत मतदान करता यावं यासाठी योग्य नियोजन या ठिकाणी वेंगुर्ले तहसील कार्यालयाचं पाहायला मिळत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.